तर ही आहे साडी. वाव, एकदम अशी अप्रतिम साडी आहे, ट्रेडिशनल. याच्यावर टू टोन फॅब्रिकचा लुक वापरण्यात आलेला आहे आणि बॉर्डर ही याची अप्रतिम अशी तुम्हाला मिळत आहे मित्रांनो. ही जी वस्तू आहे छान अशी दिसणारी, look wise A one A one क्वालिटीची आणि this is the brilliant piece. आता लीची सिल्क म्हणजे तुम्ही पाहाल तर एक वेगळा शेड तुम्हाला मिळतो, म्हणजे हलकासा ब्लू, हलकासा जांभळी कलर, दोघांचा छान असा लुक करून ही वस्तू मिळते. प्युअर पैठणी तुम्हाला आमच्या इथे मिळेल. सेमी, काठपदर, खण, नऊवारी, दरेक प्रकारची साडी एकाच ठिकाणी सरळ होलसेलमध्ये, म्हणजे आपल्या not only Maharashtrian taste पण ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतो. म्हणून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा, कारण की एकाच व्हिडिओ सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, म्हणजे जर तुम्हाला टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल, तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर एकदा तुम्ही अजमेरा फॅशन जरूर या. आजचा व्हिडिओ आपला डेडिकेटेड होणार आहे आमच्या जवळ जे फॅन्सी सिल्क साडीचा कलेक्शन आहे ना त्याचे काही रॅन्डम सॅम्पल, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या पहिल्या सॅम्पलकडे विदाउट वेस्टिंग एनी टाइम. तर जे पहिला सॅम्पल आपण इथे पाहणार आहे ना, एकदम सोबर पीस आहे सिल्वर जरीवर आणि याची जी डिझाईन आहे ना ती आहे पोचमपल्ली डिझाईन. तर चला, डिझाईन तर एकदम फाईन आहे. ऍक्च्युली मला पर्टिक्युलर ना आजकाल जास्त ट्रेंड चालू आहे सिल्वर जरीच्या साडींचा, सिल्क साडीचा. गोल्डन जरी तर एव्हरग्रीन आहे, पण त्याच हिशोबाने जी सिल्वर जरी असते ना, जशी की ही पर्टिक्युलर साडी सिल्वर जरी, वाव, एकदम असं शायनी लुक येतोय ना याच्या जरीचा. लुक शायनी आहे, लुक वाईज एकदम परफेक्ट आहे. त्याच हिशोबाने तुम्ही आज पाहाल तर मी ही सिल्वर जरीची साडी घातलेली आहे आणि ही सिल्वर जरीची साडीचा लुकच वेगळा येत असतो, एकदम एलिगंट लुक तुम्हाला इथे मिळत असतो. तर मित्रांनो, हा आहे खूपच छान वस्तू आणि या हिशोबाने तुम्हाला भरपूर काही वस्तू इथे मिळत असतात, तेही सेट वाईज. अशा प्रकारच्या वस्तू हव्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिले आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. अशा प्रकारच्या वस्तूंचा बिझनेस करायचा असेल तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. आता आपण जी साडी पाहिली त्याचे नाव आहे गीतांजली व्हॉल्यूम वन. तुम्ही इथे पाहाल नाव आहे गीतांजली व्हॉल्यूम वन. आणि जर आपण ही साडी उघडू तर हे पहा, भरपूर काही कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. टोटल जर मी गोष्ट करू तर तुम्ही ते पाहाल टोटल एवढ्या पीसेसच्या तुम्हाला हा सेट इथे मिळत आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही ते पाहाल look, colour, look at the colours. Total तुम्हाला आठ पीसेसचा हा सेट मिळतोय, तर तुम्हाला त्या ठिकाणी आठच्या आठ कलर वेगळे आहेत, आठच्या आठ डिझाईन तुम्हाला या ठिकाणी वेगळे मिळत आहेत. सगळ्या वस्तू तुम्हाला सेट वाईज मिळतील. आणि एक वस्तू इथे तुम्हाला सांगू इच्छित आहे की तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सगळ्या वस्तू सेट वाईज मिळतील. म्हणजे जर बिझनेस करायचा असेल तरच तुम्ही आमच्याशी जोडू शकतात, म्हणजे ओनली बी टू बी.
चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम, पुढची साडी. वाव, आता ही साडी पण मला तर एकदम ट्रेडिशनल वाटते आहे वाटत आहे, कारण की ह्या साडीचं ना काम थोडं काही एलिगंट दिसतंय. चला पाहूया एक्झॅक्टली कसं काम मिळतंय याचं. तर ही आहे साडी. वाव, एकदम अशी अप्रतिम साडी आहे, ट्रेडिशनल. याच्यावर टू टोन फॅब्रिकचा लुक वापरण्यात आलेला आहे आणि बॉर्डर ही याची अप्रतिम अशी तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, गोष्ट करू पदरची तर कॉन्ट्रास्ट कलरचा पदर आहे आणि सोबतच विथ ब्लाउज पीस ही वस्तू मिळत आहे. So this is the blouse piece. हे पहा, हे याचं ब्लाउज पीस आहे फुल ब्रोकेट बेसवर. मित्रांनो, याच्या ओव्हरऑल लुकची गोष्ट करू तर काही अशा प्रकारचं खूपच छान असा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळत असतो. आणि मित्रांनो, अशाच लुक तुम्हाला जर हवे असतील, बिझनेस करायचा असेल अशा साड्यांचा, जरूरी आहे. आता जरुरी नाही आहे तुम्हाला बिझनेस करायचा आहे तर तुम्हाला लाखो रुपये इन्व्हेस्ट करावे लागतील, एक मोठंसं दुकान ओपन करावं लागेल. तुम्ही घरी बसून तुमचा कपड्यांचा बिझनेस करू शकता. म्हणून तुम्ही एकदा अजमेरा फॅशन जरूर या. तुमच्या मनात जर प्रश्न असेल की आम्हाला बिझनेस रिलेटेड आयडिया नाही आहे, आम्हाला आयडियाच नाही आहे कशा प्रकारच्या वस्तू ठेवायच्या, आम्हाला नॉलेज नाही आहे बिझनेस विषयी, तर मॅम आम्ही कसं करू? तर don't worry friends, Ajmera फॅशनमध्ये C R M department तुम्हाला इथे मिळत असतं. सी आर एम म्हणजे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट आणि कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला दरेक प्रकारच्या कस्टमर रिलेटेड वस्तू समजवण्यात येतात. कपडा कसा, डिझाईन कसा, बिझनेस कसा करायचा, ह्या वस्तूविषयी तुम्हाला नॉलेज म्हणजे कपड्याविषयीही नॉलेज देण्यात येते. Not just कपडा बट एक रिटेलरला, एक अशी हाऊसवाईफ जी घरी बसून बिझनेस करू इच्छित आहे, तिला कोणत्याही प्रकारची नॉलेज हवी असेल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. नुसता कपडा नाही दिली जात, पण बिझनेस ग्रो करण्याचे टिप्स अँड ट्रिक्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केले जातात. तर मित्रांनो, ही पण अशी अप्रतिम साडी, कॉन्ट्रास्ट कलरचा पदर आणि हॅवी जरी बेसची साडी. तर याच्या ब्लाऊज पीस कडे जाऊया सरळ. तर this is the blouse piece. आता पूर्ण साडी जी होती ना हॅवी जरी बुट्ट्यावर होती, म्हणून याचं जे ब्लाऊज पीस आहे ना ते सिम्पल आणि सोबर प्लेन ठेवण्यात आलेलं आहे. आता आणि कॉन्ट्रास्ट कलरचा मेन म्हणजे ब्लाऊज आहे, कारण की खूप सगळे कलर कस्टमर असे असतात ज्यांना रनिंग कलर्स आवडतात, खूप सगळे कस्टमर असे असतात ज्यांना कॉन्ट्रास्ट कलरचे ब्लाउजेस सुद्धा आवडत असतात. म्हणून दरेक प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे मिळत असते. चला जाऊया पुढे आणि पाहूया पुढची साडी. तर काही अशा प्रकारची फॅन्सी फोल्डिंग तुम्हाला मिळत आहे. फोल्डिंग तर, तर तुम्ही पाहताय, फोल्डिंग तर फाईन आहेच, कारण की हिंदीमध्ये एक आहे ना म्हण, जसं जैसा दिखता है वैसा बिकता है. तर ही जी वस्तू आहे छान अशी दिसणारी, look wise A one A one क्वालिटीची आणि this is the brilliant piece. आता ही आहे ना सेमी पैठणी आपण म्हणू शकतो, कारण की पैठणी जी आहे ना याचा मेन लुक काय असतो, त्याच्यामध्ये मोर, छान अशी मोरची डिझाईन असते किंवा हत्तीची डिझाईन असते किंवा फ्लोरल पॅटर्न्स असतात, झाड पान फुल यांची जे डिझाईन्स असतात ते असतात.
तर यामध्ये खूप अप्रतिम अशी मोटिव्ह इथे रेडी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, खूप फाईन पीस आहे. चला याची आपण गोष्ट करूया बॉडीची. सो ही आहे छान अशी बॉडी. बॉडी तुम्ही पाहाल तर छान असं एकदम सिंपल बुट्टा आहे, जरी बुट्टा आहे, एकदम सोबर जरी बुट्टा आहे. आणि बॉर्डर तुम्ही पहा, बॉर्डर तुम्ही पाहाल तर एकदम फाईन अशी बॉर्डर मिळते तुम्हाला, तीही फुल विविंग बेसची. आणि यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस मिळतंय आणि आता ही जी तुम्हाला बॉर्डर दिली आहे ना, खास करून पोचमपल्ली डिझाईन ज्याला म्हणतात, त्या पोचमपल्ली डिझाईनची बॉर्डर जी आहे ना ती मेंटेन करण्यात आलेली आहे. तर ही खूप छान असं पीस होतं. तर मित्रांनो, या कॅटलॉगची गोष्ट करू तर कॅटलॉगचं नाव आहे काबल सिल्क. तुम्ही इथे पाहाल तर काबल सिल्क नावाचं कॅटलॉग आहे. चला पाहूया याचे कलर चार्ट. सर तुम्ही पाहाल तर एक पेक्षा एक छान असे कॅटलॉग पीसेस तुम्हाला मिळतील. दर एक कलर तुम्हाला वेगळा मिळते, म्हणजे सगळे कलर असे आहेत जे रनिंग कलर्स आहेत. दर सीझन चालणारे हे कलर्स तुम्हाला असे मिळत असतात. म्हणजे कोणतेही सीझन असो, कोणत्याही प्रकारचा सण असो, दरेक सणला या वस्तू चालतात. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा. चला सरळ जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची पॅटर्न. वाव, आता ही पण तुम्हाला पैठणी मिळत आहे. आता या पैठणी साडीची खासियत तुम्हाला कशी मिळते ना, यामध्ये तुम्हाला असं रंगीत हा कपडा तुम्ही पाहा नाही, हा सिल्क जो आहे ना तुम्हाला लीची सिल्क मिळतोय. आता लीची सिल्क म्हणजे तुम्ही पाहाल तर एक वेगळा शेड तुम्हाला मिळतोय, म्हणजे हलकासा ब्लू, हलकासा जांभळी कलर, दोघांचा छान असा लुक करून ही वस्तू मिळते. आणि बॉर्डर तुम्ही पाहा ना, हॅवी जरीची बॉर्डर आहे, त्यावर आपलं ट्रेडिशनल जे पोपट असतो, मोर आहे ना, मोर आणि पोपट दोघांचा छान असा लुक क्रिएट करण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहाल तर अप्रतिम असा याचा लुक तुम्हाला मिळतोय. मित्रांनो, ए वन क्वालिटीच्या वस्तू होलसेलमध्ये, तेही एक मॅन्युफॅक्चरर पासून, तर हा तुमच्यासाठी एक प्लस पॉइंट आहे, अपॉर्च्युनिटी आहे ज्यांना कपड्यांचे बिझनेस करायचे आहे त्यांच्यासाठी. मित्रांनो, अजमेरा फॅशन Surat चे सगळ्यात मोठे असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ एक रिटेलरला ह्या सगळ्या वस्तू होलसेलमध्ये प्रोव्हाइड करतायत. म्हणून एकदा तरी तुम्ही इथे जरूर येऊन व्हिजिट करा जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल, किंवा तुम्ही एक हाऊस वाईफ आहात, तुम्ही गावमध्ये एक असे लहानशा गाव खेड्यात बसलेले आहेत ना, तरीही तुम्ही आमच्याशी जोडू शकता. तुम्हाला लाखो रुपये इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही, तुम्ही एकदम लहानशी एकदम छोटीशी अमाऊंटने पण तुमचा बिझनेस करू शकता. आता कपडा हा एक अशी वस्तू आहे ना ज्याचा बिझनेस कुणीही करू शकतो. त्यासाठी तुम्हाला वेगळ्या क्वालिफिकेशनची गरज नाही आहे, त्यासाठी तुम्हाला काही स्किलची गरज नाही आहे, त्यासाठी तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट नुसार लाखो रुपये इन्व्हेस्ट करायची गरज नाही आहे. सुरुवातमध्ये तुम्ही एकदम कमी अमाऊंटनेही बिझनेस करू शकता. तर ही आपण आपल्या आजची व्हिडिओची लास्ट साडी पाहत आहोत. तर ही साडी तुम्हाला मिळते मिळत आहे छान अशी सिल्क फॅब्रिकवर.
आणि त्याचं पदर जर तुम्ही पाहाल ना तर पदरमध्येही मोरची डिझाईन तुम्हाला मिळत आहे, जी पैठणी सेमी पैठणी तुम्हाला मिळत आहे. प्युअर पैठणी तुम्हाला आमच्या इथे मिळेल. सेमी, काठपदर, खण, नऊवारी दरेक प्रकारची साडी एकाच ठिकाणी सरळ होलसेलमध्ये, म्हणजे आपल्या not only Maharashtrian taste पण ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतो. म्हणून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा, कारण की एकाच व्हिडिओ सगळं दाखवणं पॉसिबल नाही आहे. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on traditional Maharashtrian silk saree. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.